सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
खचून न जाता येणाऱ्या काळात हिमतीने काम करावे, हार न मानता सर्वसामान्य जनतेसाठी अविरतपणे काम करावे, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवा असे आवाहन करीत काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने गाव पातळीपर्यंत काम करून पक्षाची बांधणी करावी असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सहप्रभारी बी एम संदीप यांनी केलंय. दरम्यान काँग्रेस पक्षात युवकांनी पुढे येऊन जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी लढा उभारावा. काँग्रेस पक्षाने दे-, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय, त्यामुळे पक्षाला कोणीही संपवू शकत नाही, म्हणून काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनतेसाठी काम करीत पक्षाच्या या रणसंग्रामात उतरावे असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष श्री कुणाल बाबा पाटील यांनी केलंय. धुळ्यातील काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी बैठकीनंतर धुळे जिल्ह्यातील प्रत्येक तालुका निहाय व मालेगाव शहर काँग्रेसचा आढावा घेण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस प्रभारी श्री रमेश चेन्नीथला यांच्या आदेशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव तथा महाराष्ट्र काँग्रेसचे सहप्रभारी बी एम संदीप यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष माजी आमदार श्री कुणाल बाबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर काँग्रेस कमिटी आणि मालेगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सुंदर सावित्री सभागृह, नेहरू हाऊसिंग सोसायटी, देवपूर, धुळे येथे आयोजित करण्यात आली होती. जागरण स्थळासाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मान्य कार्यकर्ते, सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आज विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर पहिल्यांदाच काँग्रेस पक्षाची आढावा बैठक ही अशा पद्धतीने सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी होते आणि संदीप साहेब खास करून या बैठकीला दिल्लीहून आज आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित झालेले आहेत. मी संदीप जी, आपका india Congress कमेटी की तरफ से और हमारे india के सभी तमाम वासियों की तरफ से आपका यहाँ पे स्वागत करता हूँ और.